हाय, आता आपण नवलाई देवीच्या मंदिरात आलो. इकडे इकडचा ना हा सीन आहे ना, म्हणजे ह्याला ना काय ते सिमेंटचं वगैरे नाही केले, डायरेक्ट काय बोलतात ते चिऱ्याचं बांधकाम केलेलं आहे. हे चिऱ्याचंच पूर्ण बांधकाम आहे आणि त्यावरती ना कलर दिलेला आहे आणि मस्त असे मस्त मंदिर आहे. आता मी तुम्हाला आतमध्ये जाऊन ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. नवलाई देवीचं हे मंदिर आहे. तर ऊन आहे इकडे, ऊन आहे. आता मी तुम्हाला त्या मंदिरात जाऊन दाखवणार आहे, आपल्या देवी दाखवणार आहे, नवलाई देवी.
कांदा पोळे, कांदा पोळे, क्या हुआ? मोये मोये कांदा पोळे
चल.
मोये मोये कांदा पोळे खाली आता. पप्पा, मी त्याच्यावर जाऊ?
कशावर? काय मंदिरात आहे म्हणजे वरती.
नाही मला हात.
चला तर आता आतमध्ये जाऊया. मस्त अशा पायऱ्या, खूप छान आणि खूप मस्त असं वातावरण आहे आणि खूप शांत वाटते. ते रंगमंचावर तिथे नाटक वगैरे होतं. आपल्या शिमग्यामध्ये नऊ दिवस कार्यक्रम असतात. आणि हे आता आपण आतमध्ये चाललो आहे. हे मस्त असं चिऱ्यामध्ये सगळं कोरीवकाम केलेलं आहे.
मला पण.
खूप छान असं मंदिर आहे. चला आतमध्ये.
बाबा थांब.
नाही, आपला जातात म्हणजे.
ही आपली नवलाई देवी आहे, पूर्वादेवी. इकडे रवळनाथाचं आहे, श्री रवळनाथ आहेत. असं खूप प्रसन्न असं मंदिर आहे. एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खूप सारं फॉलो करा. Bye bye.